तुम्हाला असा साधा ब्लाऊज डेली यूजसाठी प्रिन्सेस कटिंगमध्ये शिवायचा आहे ना मैत्रिणींनो, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. स्टेप बाय स्टेप आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊज साधा कसा शिवायचा आहे, पॅटर्न सहित मार्जिन कसं वाढवायचं ते सुद्धा आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. एकदम सुंदर फिनिशिंग सहित साधा ब्लाऊज आपण शिवणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ कुठं स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून तुमचं मत सांगायला अजिबात विसरू नका. चार ब्लाऊज मी इथे डायरेक्टली कट करणार आहे, कटिंग आणि त्याचबरोबर स्टिचिंग शेअर करणार आहे. बघा, कटिंग संपूर्ण चारही ब्लाउजांची मी कशा पद्धतीने करते. एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज आहेत जे त्यांना डेली यूजसाठी पाहिजे आहेत, तर ते आपण इथे घेतलेले आहेत. त्याचबरोबर माझ्याजवळचं पॅटर्न आहे ते आहे अठ्ठावीस साईजचं, अतिशय छोटं माप आहे, अठ्ठावीस साईज आहे. इथे उंची पाहू शकता पॅटर्नची तेरा इंच प्लस एक इंच आहे. छाती पाहू शकता तुम्ही सात चौक अठ्ठावीस प्लस दोन इंच आपण त्याच्यात शिलाई मार्जिन ॲड केलं आहे, तर नऊ इंचाचं संपूर्ण जी काही घडी आहे ती आपण इथं घेतलेली आहे. इथं ब्लाऊजमध्ये उंची वाढवायची आहे तर इथं तुम्हाला काय करायचं आहे ते मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. जर तुमच्याकडं असं पॅटर्न असेल किंवा जर तुम्ही माझ्या पद्धतीने पॅटर्न कटिंग केलेलं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये उंची कमी किंवा जास्त तुम्ही कशी करू शकता ते तुम्ही आज बघू शकता. त्याचबरोबर ही जी बाही आहे ही सुद्धा आपल्याला एल्बो साईजमध्ये शिवायची आहे, तर त्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये खूप काही छान असं शिकायला भेटेल, त्याच्यामुळं व्हिडिओ कुठं स्किप करू नका. आता इथे पाहू शकता पॅटर्नची उंची तेराच इंच आहे आणि आपल्याला पाहिजे साडे तेरा इंच, मग त्याच्यामध्ये एक इंच ॲड केला तर साडे चौदा इंच होतं. आता इथे आपण साडे चौदा इंचावरती या पद्धतीने पॅटर्न ठेवून घेणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्या ब्लाऊजवरती मेन उंची टाकून घ्यायची आहे. मी साडे चौदा इंचावर मार्क केलं आणि पॅटर्न वरच्या साईडला शोल्डर ठेवायचं आहे आपल्याला. खालच्या साईडनी कितीही तुमची उंची वाढलेली असेल तेवढी तिथे ठेव टाकून घ्यायची. तर माझ्या ब्लाऊजची उंची जी आहे ती अर्धा इंचानी वाढलेली आहे, तर तुम्ही खालच्या साईडनी पाहू शकता अर्धा इंच आपला एक्स्ट्रा झालेला आहे. आता हा जो पॅटर्न आहे ह्या पॅटर्नला पुढून हुकलूक आहे, त्याच्यामुळं आपण या पद्धतीने जिथंही पॅटर्न बसतील तिथं पॅटर्न बसवायचं आहे. मी ना इथं आतमध्ये हे पॅटर्न का मांडलं तर आपल्याला मेघाबाई घ्यायची, म्हणजे डबल लेअरमध्ये बाई टाकायची आहे, म्हणजे हातशिलाई वगैरे करणार करायला राहणार नाही. खालच्या साईडनी सुद्धा हा पॅटर्न आपण अर्धा इंचानी वाढवला. त्याच्यानंतर साईडनी जो राऊंड आहे तिथे पण आपण अर्धा इंचानी वाढवलं. मी मी जी ही कटिंग दाखवते तुमच्यासोबत ते त्या कटिंगमध्ये आपल्याला हे मार्जिन वाढवावं लागतं. ह्या ब्लाऊजची फिटिंगसुद्धा जबरदस्त बसते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कटिंग आत्ताच शेअर केलेले आहेत, तुम्ही तुमचे कमेंट नक्कीच शेअर करा जेणेकरून मी आणखीन व्हिडिओ छान बनवेल. त्याच्यानंतर जो साईड फिटिंग पार्ट आहे तो सुद्धा आपण खालच्या साईडनी अर्धा इंच वाढवून घेणार आहे आणि जो गोल शेप आहे जो आपल्याला जॉईंट करतो आपण गोल कटोरीचा तिथे पण अर्धा इंच वाढवून घेणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमचं निरीक्षण, तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण केलं कोणचा पार्ट कुठे वाढवलेला आहे तर तुम्हाला व्यवस्थित आणि छान पद्धतीने समजन. जी हुकलूक पट्टी आहे तिथे सुद्धा आपण वाढवून घेतलेलं आहे पाव इंच, तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. एवढंच आपल्याला मार्जिन वाढवायचं, बाकी आहे असा पॅटर्न ठेवून कट करायचा. मी डबल बाही जे आहे चार पदराचा आठ पदर होतील म्हणून मी दोनच ब्लाऊज पीस फोल्ड केले, म्हणजे चार पदर होतील. आपल्याला का कात्रीने क कटिंग करायला सुद्धा सोपं जातं मग छान असं. असं जास्त पदर आले की कैचीही आपली जास्त चालणार नाही म्हणून मी इथं काय केलं, दोनच ब्लाऊज जे आहेत ते असे फोल्ड करून घेतले. साडेतीन इंचाची बाही होती तर त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घेतला, म्हणजे चार इंचाची बाही करून घेतली. आता इथं बाहीला आपण इथं मधला कट लावून घेतला. दोन बाह्या तयार झाल्यात. आता उरलेल्या पिसामध्ये बाकीच्या दोन बाह्या या पद्धतीने आपण कट करून घेतल्या. तर चार इंचावर मार्क केलं, कारण फक्त आपल्याला शिलाई मार्जिन जे वरती बाही जोडायला लागतं तेवढंच फक्त शिलाई मार्जिन ॲड केलं. बाकी बाही आपली पुढे फोल्ड आहे आणि त्याला आपल्याला इथे काही करायचं नाही आहे, म्हणजे हात शिलाई वगैरे कुठं फोल्ड नाही करायचं, काही नाही. तर या पद्धतीने ना ब्लाऊज पण दिसायला खूप छान दिसतो आणि थोडंसं फक्त दंडघेरामध्ये ना लूजिंग ठेवायचं, एकदम मेघाबाईसारखी ही बाही दिसती. पण हे जे माप असतं ना, हे जे आहे एकदम लहान छोटं साईज असेल तर हे त्यांना ब्लाऊज एका ब्लाऊजमध्ये होऊन जातं. पण जर मोठं माप असेल तर त्यांच्यात तर लांब बाही काढणंसुद्धा मुश्किल आहे. पाच इंचाची सहा इंचाची बाही काढणंसुद्धा मुश्किल होऊन जातं. त्याच्यासाठी पीस हा मोठा लागतो मग तर आपल्याला अशी डबल फोल्ड बाही काढता येते, पण दिसायला हा ब्लाऊज खूप छान दिसतो. तर जेवढे पण आपण गळा रुंदीचं मार्किंग केलेलं ते आपण इथे या पद्धतीने कट लावून घेतले, कारण चार ब्लाऊज होते आणि जेवढं पण मार्किंग केलेलं आहे ते आपण इथे कट करून घेतलं. काही समजलं नाही तर तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओसुद्धा आपल्याला ताईच्या कमेंटवरूनच आलेला आहे. मी तुम्हाला इथे कमेंट दाखवत आहे, तुम्ही नक्की बघा. ताई प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग दाखवा म्हणून, तर तुम्ही सुद्धा ही कमेंट वाचू शकता. तर त्या मला म्हणत पण आहे की ताई मला क्लास लावायचा आहे म्हणून, तर मी क्लास वगैरे जे आहेत ते ऑनलाईन घेत नाही, जे काय आहे व्हिडिओ मी याच्यावरच टाकते. जर जसं पुढे जमल तसं आपण क्लास नंतरून बघू. त्याच्या त्याच्या आधी मी इथं फ्रीमध्ये बऱ्याच मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिकतात, त्यांच्या एकदम सोप्या पद्धतीने इथे कटिंग स्टिचिंग दाखवत असते, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत जावा. तर आपले चारही ब्लाऊज इथे कटिंग झालेले आहेत, बाही पण कटिंग आहेत. तर चला आता आपण स्टिचिंग बघू. तर मी आली आहे मशनीवर. आता मशनीवरती बघू शकता मी एक पॅटर्न काढून घेतलेला आहे, म्हणजे एक ब्लाऊजचा कपडा.
तर इथे मी सगळ्यात पहिले घेतला गुलाबी ब्लाऊज. तर दोन्ही पार्ट सेम ठेवले, तुम्हाला सगळा खेळ जो आहे तो नजरेवर आहे. तुम्ही बघू शकता मी दोन्ही पार्ट गळ्याचे समोरासमोर ठेवून दोन्ही पार्ट दोन्ही साईडला लावून घेतले. त्याच्यानंतर हा पार्ट याला जॉईंट करून घ्यायचा. जसं आपण कटोरी जॉईंट करतो क्रॉस पट्टीला त्याच पद्धतीने हा सुद्धा पार्ट आपल्याला जॉईंट करायचा आहे. बऱ्याच मैत्रिणी इथे चूक करतात, म्हणजे इथं काय होतं बऱ्याच मैत्रिणींना गोळा होतं, तर तुम्ही इथं छोटेसे कट लावा, जिथंही तुमचा राऊंड येतो तिथे कट लावा. आता हिच्यावरून आपल्याला एक दापटीप द्यायची. आता ही दापटीप तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, तुम्हाला द्यायची असेल तर द्या, नसेल द्यायची तर देऊ नका. आपण आतली फक्त मग दापटीप द्यायची नसेल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, डबल टीप मारायची आहे मात्र, एवढं लक्षात ठेवायचं. आता एक पार्ट आपण या पद्धतीने जॉईंट करून घेतला. प्रिन्सेस कट ब्लाऊज हा शिवायला खूप सोपा आहे, कटोरी ब्लाऊजपेक्षा सुद्धा सोपा आहे. तुम्हाला इथे तुम्ही कटोरी ब्लाऊजला जर अर्धा तास लागत असेल ना तर इथं तुम्हाला वीसच मिनटं लागतील, एवढा सोप्या पद्धतीने आणि अतिशय फास्ट होऊन जातो. तुम्ही पहा आता एक पार्ट आपण जोडला, आता दुसराही पार्ट जोडून घेतला. इथे हे दोन पार्ट जोडले तरी पण आपला लगेच बघा फ्रंट पार्ट किती लगेच रेडी झाला. त्याच पद्धतीने यालाही मी कट लावून घेतले आणि वरतून एक दापटीप देऊन घेतली. इथं थोडंसं आपण काय करणार आहोत तर अस्तरचं ब्लाऊज असेल तर मी त्याच्यासाठी पण एक वेगळी ट्रिक्स वापरते आणि साधा ब्लाऊज असेल तर त्याच्यासाठी सुद्धा एक वेगळी ट्रिक्स वापरते. हे जे कोपरे निघतात फ्रंट पार्टला थोडेसे ते सुद्धा मी या पद्धतीने कट करून घेते. हे बघा अर्धा इंच, तर आपल्याला बॅक पार्टला सुद्धा ते कट करून टाकायचं असतं, नाही तर आपलं फिटिंगला कमी पडतं. या पद्धतीने आपण इथे कट करून घेतलं आणि छान असा शेप देऊन घेतला गोल राऊंड राऊंडमध्ये. तर सरळही तुम्ही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण फ्रंट पार्ट जॉईंट करून घेतलेत. आता हुकलूक पट्टी आपण इथं सगळ्यात पहिले लावून घेणार आहे. तर बॅक पार्टची जी पट्टी होती मी कट करून घेतलेला आहे गळा, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट, तर त्याच्याच पट्ट्या काढून आपण हुकलूक पट्टीला लावणार आहोत. तर जी बॅक पार्टची पट्टी आहे तिच्यात आपण आय पट्टी बनवणार आहोत आणि जी फ्रंट पार्टच्या पट्ट्या आहेत दोन्ही जॉईंट करून घेतल्या आणि या पद्धतीने त्याला आपण हुक पट्टी बनवणार आहोत. तर या पद्धतीने दोन पट्ट्या करून घेतल्या. तर आता एक पार्ट आपल्याला सरळ ठेवायचा आहे, जसा मी आता इथं ठेवला आणि खालून पट्टी जोडायला सुरुवात केली. हे बघा या पद्धतीने आता एक दापटीप देऊन घेऊ आपण याच्यावरती आणि आतून या पद्धतीने पट्टी टाकून देऊ. तर ही झाली आपली हुक पट्टी, बरोबर. आता इथं एकदम मी त्याच्या लेवलचं एक्स्ट्राचं जी पट्टी होती ती आपण इथे कट करून टाकला. तर एक पार्ट आपला इथे तयार झाला या पद्धतीने. आता दुसरा पार्ट मी उलटा घेतला आहे बघा, म्हणजे खालून जोडायला सुरुवात केली तर तुम्हाला उलट सुलट पार्ट हा लगेच लक्षात येतो. एक पार्ट आपल्याला सरळ घ्यायचा आहे आणि एक पार्ट उलटा घ्यायचा आहे. तर या पद्धतीनेच त्याला आपण पट्टी जोडली. फक्त इथं फोल्ड करताना अर्धा इंचाच्या जी पट्टी आहे त्याच्या कडेनीच आपल्याला इथं आय पट्टीला फोल्ड करायचं आहे. एवढं लक्षात ठेवा, डायरेक्टली फोल्ड करायचं नाही आहे आपल्याला इथं. फक्त जी अर्धा इंचाची पट्टी आपण टीप मारली त्याच्या कडेने आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची असते. हुक आणि लूक पट्टी झालेली आहे. आता मी इथून खालून जे आहे आपल्याला फ्रंट पार्टला पट्ट्या जोडावा लागणार आहे, तर त्याच्या मापाच्या पट्ट्या घेतल्या. आता ह्या पट्टीला मला कुठेही फोल्ड करावा लागणार नाही, कारण की म्हणजे जे पुढून आहे फोल्ड करायला बघा तिथं तो काट आहे, त्याच्यामुळे मी इथं फोल्ड करणार नाही. इथं एक आपलं ताण वाचला. पण तुम्हाला जर तसं नसेल तर तुम्हाला इथे आधी काय करायचं आहे, पट्टीला पुढून फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे धागे दोरे निघत नाही. आणि या पद्धतीने जॉईन करून दाबटीप देऊन घेतली आणि जशी आपण कमरपट्टी जोडतो त्याच पद्धतीने फ्रंट पार्टला सुद्धा या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आपल्याला. खालच्या साईडनी टीप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने, आणि छान अशी आपली पट्टी लागली आहे. तर बघा किती छान आपण इथं लावून घेतली पट्टी. त्याच पद्धतीने दुसरी पण तशीच लावायची, अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आपल्याला. तर दोन्ही साईडच्या पार्टला आपण इथं पट्ट्या लावून घेतली, हुकलूक पट्टी लावली आणि खालूनही पट्ट्या लावून घेतल्या. आता इथे बाही घेतली मी, तर बाहीचं बघा या पद्धतीने आपली फोल्ड आहे. इथं कुठं आपल्याला हे करायचं नाही आहे, हातशिलाई वगैरे असं काही फोल्ड पण करायचं नाही, पुढून दुमडायचं पण नाही आहे. फक्त हा जो पार्ट आहे हा मी इथे जॉईंट करून घेते, म्हणजे बाही जोडताना आपला पार्ट कुठं खालीवर व्हायला नको, एकसारखी बाही आपल्याला जोडता यावी म्हणून मी हे काय केलं, सेंटरवर सेंटर धरून, मधला सेंटर धरून बाहीचा या पद्धतीने बाही बाही जॉईंट करून घेतली. आता आपला बाहीचं पण काम झालं. आता राहिलेलं आहे बॅक पार्ट. तर बॅक पार्टला बघा टक्स मारून घेतलेली आहेत मी या पद्धतीने. टक्स साडेतीन इंच किंवा चार इंचावर तुम्ही मारू शकता. आणि कमर जो बॅक पार्ट आहे त्याचासुद्धा आपल्याला कोणी निघू नये म्हणून तिकडनं अर्धा इंचाने कट लावून घ्यायचे आहेत, म्हणजे कट करायचं आहे. जसं आपण फ्रंट पार्टला मी कोणी निघत होते तर ते कट केलं, तसंच बॅक पार्टचं पण कट करून घ्यायचं आहे. मी इथं पट्टी काढून घेते आहे, कमरपट्टी लागते आपल्याला, तर त्याच्या मापानुसार आपण इथं पट्टी काढून घेऊ.
तर बघा या पद्धतीने अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची. आता आपल्याला दाब टीप देऊन घेतली आणि परत एकदा पट्टी फोल्ड करून टीप मारून घेतली. तर आपली इथं कमरपट्टी जॉईंट झालेली आहे. आता इथं आपल्याला फ्रंट पार्ट जॉईंट करायचा आहे. बघा शोल्डरला शोल्डर आणि जो सरळ भाग सरळ भाग खाली घालायचे दोन्ही आणि वरच्या साईडनी उलटा भाग अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. आता शोल्डरला शोल्डर जॉईंट करून घेऊ. फिटिंग पार्ट चेक करायचा, खालीवर असेल तर थोडंफार कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला टी फिटिंग करायला प्रॉब्लेम यायला नको. तर अर्धा इंचाने टीप मारायची, थोडीशी तिरकी पण मारून घ्यायची, तसंही शोल्डर उतरणार नाही आहे पण मारून घ्यायची कारण की डीप गळा आहे. आता इथं आपलं शोल्डरला टिपा मारून घेतल्यात. आता कुठं कमी जास्त असेल तर आपल्याला शोल्डर चेक केल्यावर थोडीशी असं थोडंसं मागं पुढं झालेलं असतं तर ते थोडंसं कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं शोल्डरचा कपडा थोडासा जास्त झालेला तो पण मी इथे कट करून घेतला. आता घ्यायची आहे बाही जोडून. तर खोल भाग जो असतो तो आपल्याला फ्रंट पार्टनी लावायचा आहे अशा पद्धतीने. साध्या ब्लाऊजमध्ये उलटसुलट काही नसतं, दोन्हीही बाजूनी सेम असतं. फक्त आपल्याला इथे काय करायचं आहे, जो खोल भाग आहे तो आपण फ्रंट पार्टनी लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर दोन्ही साईडच्या बाह्या आपण इथं लावून घेतल्या. आता पायपिंगसुद्धा आपण छान पद्धतीने लावणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही आत्तापर्यंत इथपर्यंत बघतच आला असाल आहेच, तर तुम्ही इथं लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर ज्या मैत्रिणींनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनीसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता बाही जॉईंट झालेली आहे, संपूर्ण ब्लाऊज आपला रेडी आहे. फक्त आपल्याला करायचे आहे पायपिंग. तर मी सरळ पट्टीचीच पायपिंग करणार आहे, तिरक्या पट्ट्या काही काढलेल्या नाही याच्यामध्ये. जो काठ होता काठाच्याच इथं मी बाही जॉईंट करून घेते आहे. तर या पद्धतीने फोल्ड करून घेतली पट्टी आणि आता ही पट्टी आपण सगळीकडे जॉईंट करून घ्यायची आहे, पाव इंचानी किंवा अर्धा इंचानी अशा पद्धतीने. आता ही पट्टी नॉर्मल खेचायची, म्हणजे उलटणार नाही आपली पायपिंग वगैरे. तर या पद्धतीने थोडंसं खेचून धरायचं, शोल्डरजवळ थोडं जास्त खेचलं तरी चालतं, म्हणजे शोल्डर थोडंसं आवळून पण बसतं आपलं लूजिंग असलं तर. आता इथे आपल्याला काय करायचं, या पद्धतीने पट्टी फोल्ड करून घ्यायची. जो काट आहे आपला त्याच्यावरती संपूर्ण फोल्ड करायचं नाही आहे. आपण जेवढी पण पट्टी आपण टीप मारलेली आहे ती पट्टीच्या कडेने ही पट्टी त्याच्यावरती फोल्ड करायची. तुम्ही व्हिडिओत व्यवस्थित पाहू शकता. आणि या पद्धतीने आता जेवढा तुम्हाला जाड बारीक पायपिंग पाहिजे तेवढी पायपिंग तुम्ही इथे फोल्ड करून टीप मारायची आहे. तसा मी एकदम सेपरेट व्हिडिओ पायपिंगचा बनवलेला आहे, एकदम जवळून पायपिंग वगैरे कशी बनवायची कशी लावायची दाखवलेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्कीच व्हिडिओ बघू शकता, बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. आता या पद्धतीने पायपिंगसुद्धा आपली झाली आहे. खूप छान अशी पायपिंग लागलेली आहे, कुठेही पलटी होणार नाही पायपिंग. आता इथे लगेच आय करून घेते मी, बघा पाच आय असे करून घे घेतले की ब्लाऊज आपला इथे तयार आहे. फक्त आता राहिलेली आहे फिटिंग. फिटिंग हे आपण सोप्या पद्धतीने तयार करून घेणार आहे. खूप सुंदर असा दिसायला ब्लाऊज दिसतो हा. तर पहा आता इथे फिटिंग करायची आहे, तर आपण हे एकमेकांवरती पार्ट ठेवून कडेने टीप मारून घ्यायची आपल्याला आणि एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून टाकायचा आहे. तर या पद्धतीने आता आपण इथं टीप मारून घ्यायची. तर आता इथे ही आपण सरळ बाजूने टीप मारली, आता आतमधून उलटी बाजू करून घ्यायची. आता याच्यावरतून आपल्याला फिटिंग व्यवस्थितरित्या करून घ्यायची. तर दंडघेर कायम मोजून मगच ज्यावेळेस तुम्ही बॉक्स फिटिंग करशाल आतून सरळ बाजूनी, बाहीच्या मोंड्याच्या साईडला कट करायचं नाही जास्त, आधी बाही दंडघेर मुंडाघेर व्यवस्थित मोजून मगच ते कट करायचं. म्हणजे आता ही लहान साईज आहे त्याच्यामुळे मी डायरेक्टली इथे मला माहीत आहे लहान साईजमध्ये यांचा दंडघेर फक्त साडेपाच इंच आहे, पण मोठी साईज असली की काय होतं बरेच वेळेस दंडघेर मुंडाघेर हा जास्त असतो, कुणाचा साडेसात आठ एवढासुद्धा असतो. तर आपण डायरेक्टली मोंढ्यातला आकार वगैरे डायरेक्टली कट कधीच करायचा नाही, व्यवस्थितरित्या आपल्याला ते सुद्धा माप घेऊनच कट करायचं आहे. चोवीसचं कमर होतं इथं, एकदम लहान ब्लाऊज अठ्ठावीस साईजचा, चोवीसचं कमर साडेपाचचा दंडघेर. तर फायनली आपला ब्लाऊज तयार आहे. पाहू शकता फिटिंगच्या आतमध्ये मी टिपा मारून घेतल्या, चोवीसचं कमर रेडी आहे. दंडघेर साडेपाचचा तोही तयार आहे. कस्टमर म्हटलं साडेपाचचा दंडघेर तर नाहीच आहे, पण या डबल लेअरच्या बाहीमध्ये असा थोडासा बाही सैल असली की खूप छान असं लुक दिसतो. फायनली तुम्ही ब्लाऊज बघू शकता, खूप छान असा दिसतोय. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही. तर मी इथं हुक न लावता फक्त पिन लावून घेतली. तुम्ही बघू शकता पायपिंग वगैरे आणि जे टक्स आहेत आपले कटोरीचे प्रिन्सेस कटमध्ये खूप छान आलेलं आहे. अतिशय डीप गळा आहे. तर अजून बाकीचे राहिलेले तीन ब्लाऊज मी शिवणार आहे. भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका ताईच्या कमेंटसोबत. धन्यवाद.